नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पक्ष पंधरवडा नुकताच संपत आहे. बऱ्याच भाविकांची अशी इच्छा असते की आमच्या जीवनाचं सार्थक व्हावं, आम्हाला सुखसमाधान मिळावं. आणि यावर्षी तर मला बऱ्याच भाविकांनी विचारलं की आमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे, मातृदोष आहे, तर आम्हाला काही उपाय आहे का? मी माझ्या बुद्धीप्रमाणे अनेकांना योग्य तो खुलासा केला. काहींना खुलासा आवडला असेल, काहींना खुलासा आवडला नसेल, परंतु मी एवढी खात्री देतो की कुणाचे आईवडील आपल्या मुलाला कधीही त्रास देत नाही आणि त्यांचा दोष लागत नाही. आज मी आमच्या गावी आलेलो आहोत. प्रतिवर्षाप्रमाणे मी आणि माझे गुरुवर्य सदानंद महाराज आमच्या गोगाव गावी येतो. तिथं माझ्या आईवडिलांच्या, माझ्या काकांच्या अस्थी आहेत आणि तिथं झाडं लावलेली आहेत. तिथं येण्याचंही भाग्य मला लाभतं, कारण का तिथं आईवडील आहेत आणि आईवडील बोलवतात आणि तिथं मुलं जातात. हा माझा सिद्धांत आहे. आईवडील कधीही मुलाला त्रास देत नाहीत, देणार पण नाहीत. परंतु मनात एक अशी भावना आणि भीती निर्माण झालेली आहे की पितृदोष, मातृदोष आणि त्याच्यानंतर उपाययोजना लाखो रुपये खर्च करून. परंतु माझ्या बाबतीत जर अनुभव सांगायचा झाला किंवा माझे मित्रवर्य माझ्याबरोबर आलेले आहेत, अशोक मैंदर्गीकर आहेत, सुनील टेकाळे आहेत, आमचे भीमाशंकर आहेत, नंतर दत्तात्रय गायकवाड, हे सर्व माझ्या पाठीमागे उभे आहेत. आणि माझं जेवढं माझ्या आईवडिलांवर प्रेम होतं तेवढंच त्यांचं ते माझ्या आईवडिलांवर प्रेम आणि आमच्या आईवडिलांचं त्यांच्यावर प्रेम, म्हणून आम्ही बऱ्याच वेळेला आमच्या गावी येतो. योगायोगाने वाढदिवस आहेच, त्याबद्दलही मला सांगायचं होतं. परंतु एक मनातली भीती काढून टाका की कुणाचेही आईवडील कुणालाही त्रास देत नाहीत. आईवडिलांचा ओढा असल्यानंतर मुलं तिथं जातात, हा माझा अनुभव आहे. मला तर ओढा आहेत, परंतु प्रतिवेळी मला वाढदिवस यायच्या अगोदर माझे गुरुवर्य सदानंद महाराज सांगतात की आपल्याला गावी जायचं आहे, आईवडिलांना भेटायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. यावेळी माझे मित्रवर्य आलेत, मला खूप आनंद झालेला आहे की आईवडील आहेत त्याला सर्व काही आहे, ज्याला आईवडील नाहीत त्याला काहीही नाहीत. म्हणून मी प्रत्येक वर्षी सांगत असतो की मुलांनो, माझ्या मित्रांनो, हितचिंतकांनो, तुम्ही आईवडील जिवंत असेपर्यंत त्यांच्यावर पूर्ण प्रेम करा, भरपूर प्रेम करा, त्यांना काहीही कमी पडून देऊ नका. कारण ते आपल्यासाठी फार करतात, आपण त्यांच्यासाठी खरोखर काही करत नाहीत. कारण आपला जन्म झाल्यानंतर त्यांचं आयुष्य बरंच कमी झालेलं असतं, परंतु आपलं आयुष्य भरपूर असतं आणि ते जन्मताच त्यांचं प्रारब्ध त्यांच्याबरोबर असतं आणि त्यांच्या पोटी आपण जन्माला येतो, हे आपलं फार भाग्य असतं. आपण त्यांच्यासाठी काही करू शकत नाही, खरंच काही करू शकत नाहीत, कारण नोकरी, लहानपण, मोठेपण, अमुक तमुक करेपर्यंत ते निघून जातात आणि आपली जेव्हा ऐपत होती किंवा काही करावं वाटतं तेव्हा ते आपल्या जवळ नसतात. तेव्हा पितृदोष, मातृदोष हा मनातून जी आपली कल्पना आहे ती पूर्णपणे काढून टाका.
माझ्या वाढदिवसाच्या अगोदर मी प्रतिवर्षाप्रमाणे इथं आलेलो आहे. आईवडिलांना प्रार्थना केलेली आहे आणि योगायोग असा की माझे गुरुवर्य महाराज इथं आलेत आणि माझे मित्र जेव्हा आलेत तेव्हा आमच्या वडिलांनी एकोणीसशे शहाऐंशी साली ह्या गावामध्ये एक मंदिर बांधलं आमच्या शेतामध्ये, की ज्या मंदिरामुळं अक्कलकोटचा प्रचार झाला. एकोणीसशे शहाऐंशीपासून अक्कलकोट स्वामींचं भारतामधलं पहिलं मंदिर म्हणजे आमच्या शेतामध्ये आहे. तर गुरुजींना मी सांगितलं की आपण जाऊ, तर ते तयार झाले, माझे मित्रही आले आणि एक कल्पना सुचली की जी महाराजांना कल्पना सुचली, ते म्हटले हे मंदिराचा आपण जीर्णोद्धार करू. आणि खरोखरच आज मी ठरवलं आहे की येत्या वाढदिवसापासून त्याचं आपण काम सुरू करावं आणि पुढच्या वाढदिवसापर्यंत ते मंदिर एक जीर्णोद्धार करून त्याचा एक नावलौकिक लोकांपर्यंत पोचवावा, कारण अत्यंत जागृत मंदिर आहे. परंतु इथं येण्यासाठी थोड्या अडचणी आहेत. परंतु माझी इच्छा झाली, माझा गुरुवर तर मला आशीर्वाद देतो म्हटले, ते म्हटले मंदिराबद्दल तुम्ही काही बोलू नका, मी बोलणार आहोत. तो व्हिडिओ मी पुन्हा एकदा स्वतंत्र करणार आहेच. आज मी इथं आलो की तुमच्या भावना ज्या आहेत, माझे पाठीमागे मित्र आहेत, त्यांना माझ्या आईवडिलांबद्दल भावना आहेत, त्यांनाही त्यांच्या आईवडिलांबद्दल भावना आहेत. आम्ही सर्वांनी अगोदर गप्पा मारल्या तेव्हा सगळ्यांच्या मनातून एकच आलं की आईवडील आपले जिवंत असेपर्यंत आपण त्यांची सेवा करायला पाहिजे. त्यांना पैसे लागत नाहीत, त्यांना काहीही सुखवस्तू लागत नाही, त्यांना फक्त आपली मुलं जवळ असावीत आणि मुलांनी दोन शब्द प्रेमाने बोलावे अशी त्यांची अपेक्षा असते. आणि आम्ही सर्व त्या पूर्ण करत आहोत. काहींना आईवडील आहेत, काहींना नाही. परंतु या व्हिडिओ द्वारा मी भाविकांना सुद्धा सांगतो की आईवडिलांची सेवा करा, त्यांना दोष कधीही लागणार नाही, लागत पण नाही, त्यांना काहीही लागत नाहीत. त्यांचं आयुष्य वाढावं, त्यांचे चांगले आशीर्वाद मिळावे यासाठी फक्त आपण जे जे मागेल ते ते त्यांना देण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांना फक्त जास्त सहवास द्या. सकाळ संध्याकाळी त्यांच्याबरोबर बोला, त्यांना हवं ते द्या, त्यांचा आशीर्वाद मिळेल. आणि असं करता करता तुम्हालाही वाटेल की मातृदोष आणि पितृदोष या भ्रामक कल्पना आहेत, त्या भ्रामक कल्पना आपल्या मनातून जाव्यात अशी मी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांना प्रार्थना करतो. आणि माझे गुरुजी आता दोन शब्द बोलतील, ते तुम्ही ऐकावेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आदरणीय माझे स्नेही सतीश सीताराम कुलकर्णी यांचा तेरा डिसेंबर रोजी वाढदिवस आलेला आहे. आम्ही दरवेळेला या ठिकाणी विशेष म्हणजे गोगाव या स्थानी यायचं कारण म्हणजे त्यांचे पिताश्री सीताराम दादा कुलकर्णी, त्यांच्या मातोश्री
मंदाकिनी
मंदाकिनी कुलकर्णी, त्यांचे चुलते जगन्नाथ कुलकर्णी या तिघांच्याही अस्थी कलश या ठिकाणी वृक्षरूपाने या ठिकाणी खाली त्या ठिकाणी हे केलं, स्थापना केलेली आहे.
जगन्नाथ झाड.
आणि आम्ही असं मानसिकदृष्ट्या त्यांनी असं त्यांना सांगून ठेवलेलं आहे की हे सर्व त्या लोकांचं जे या ठिकाणी तुम्ही जे ठेवलेलं आहे ते जरी शरीर रूपाने या ठिकाणी आपल्यामध्ये नसले तरी गौप्य रूपाने, अदृश्य रूपाने त्यांची शक्ती तुमच्यावर निश्चित प्रेम करते, यामध्ये कुठलंही दुमत नाही.
कारण ती मातृदेवता पितृदेवता अशी शक्ती आहे. अर्थात सतीश कुलकर्णींची सेवा दादांच्या आशीर्वादाने, आईच्या आशीर्वादाने, काकांच्या आशीर्वादाने अखंड चालूच आहे. त्यांच्या हातून ह्याच चार पाच सहा वर्षामध्ये पिठापूर येथील स्वा स्वामी समर्थ भवन इतकं मोठं कार्य झालं की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण कानाकोपऱ्यातून आज पिठापूरमध्ये लोक येतात आणि त्यांच्या कार्याचं तोंड भरून कौतुक करतात. अर्थात हा सर्व आशीर्वाद त्यांच्या माता पित्यांचाच आहे. कारण गुरुदेव भव, आचार्य देव भव, मातृदेव भव आणि पितृदेव भव हे सतीशगिरींच्या बाबतीत अतिशय तंतोतंत हे आहे. कारण त्यांनी त्यांची जी तळमळ, आपल्या माता पित्यांबद्दलची कळकळ ही त्यांनी जाणली, त्या पद्धतीनं त्यांनी सेवा केली आणि त्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या आईचा, वडिलांचा संपूर्णतः आशीर्वाद मिळाला, त्यांच्या काकांचा देखील आशीर्वाद मिळाला. तर दत्त भक्तो, स्वामी भक्तो आणि श्रीपाद भक्तो, अतिशय प्रांजळ व्यक्तिमत्व. जीवनामध्ये आपण काय करू शकतो, आपल्या हातून आपल्या ऐपतीप्रमाणे किती सत्कार्य करू शकतो आणि किती लोकांना आयुष्यामध्ये आपण मानसिक समाधान, आनंद देऊ शकतो, हे सर्व कार्य जर कोणी केलं असेल तर ते व्यक्ती, मला सांगायला आनंद होतो की सतीशजी सीताराम कुलकर्णी, संपादक Akkalkot Swami Darshan आणि अध्यक्ष स्वामी समर्थ भवन पिठापूर यांचा वाढदिवस तेरा डिसेंबर रोजी आहे. यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण बघत आहात. मागे त्यांचे संपूर्ण जीवस्य कंठस्थ मित्रमंडळी या ठिकाणी आनंदाने आलेले आहेत. गोगाव येथील शेतात स्वामी समर्थांची जागृत भूमी असलेलं हे गोगाव शेत, या ठिकाणी प्रत्यक्ष त्यांच्या तीर्थरूपांच्या हातून स्वामी समर्थांची स्थापना झाली. अर्थात स्वामींची देखील या ठिकाणी अदृश्य रूपाने शक्ती त्यांना आशीर्वाद देत आहे. श्रीपाद श्री वल्लभ, श्रीमंत नरसिंह सरस्वती, स्वामी समर्थ गाणगापूर अक्कलकोट हे सर्व देवता त्यांच्यावर प्रसन्न आहेत. तर असेच त्यांच्या हातून अखंड कार्य. आता जे यांचा हा छोटा वाढदिवस कितवा होत आहे तुमचा? हा त्रेपन्न चोपन्न बासष्ट बासष्टावा वाढदिवस आहे.
नाही नाही बासष्ट.
अजूनही त्यांना सद्गुरूंनी इतकं पा शक्ती द्यावी की त्यांच्या आई वडिलांच्या कृपेने आणि स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी हे जे संपूर्ण कार्याचा कल्पवृक्ष दादांच्या कृपेने हाती घेतलाय तो उत्तरोत्तर वाढत जाऊन त्याची संपूर्ण कीर्ती जगभर त्यांच्या हातून सर्व भक्तांची सेवा व्हावी हा शुभाशीर्वाद आजच्या शुभदिनी मी त्यांना देतो. दत्तगुरूंचे आशीर्वाद त्यांना देतो. आणि मी एक सर्वसामान्य सेवेकरी आहे, दत्तगुरू महाराजांची सेवा केलेला, पण मी जो आशीर्वाद देतो ह्याच्यामध्ये अत्यंत प्रामाणिकपणा आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं म्हणजे हे नाही की खोटेपणा नाही, की खरोखर जी व्यक्ती आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने आज पन्नास वर्ष झाली यशस्वीरित्या स्वामींचं कार्य जगभरात पोचवत आहे, श्रीपादांचं कार्य पोचवत आहे, या व्यक्तीस माझे शतशः प्रणाम. हे जरी सतीशगिरी मायापेक्षा छोटे असले तरी त्यांचं कार्य मोठं आहे. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असे हे स्वामी महाराजांचे लाडके. त्यांना उत्तरोत्तर वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो ही दत्तगुरु महाराजांचे चरणी, श्रीपादांचे चरणी आणि त्यांच्या माता पित्यांचे चरणी नम्र प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.